गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे वर. आजी आजोबांसोबत मनू एका लग्नाला गेली होती. हॉलमध्ये असलेल्या खोल्यांवर वरपक्ष आणि वधूपक्ष असं लिहिलेलं तिनं वाचलं. शिवाय स्टेजवरून भटजी वर वराकडील मंडळी असं सतत माईकवर बोलत होते. आजी, वर म्हणजे नवरा ना? मनून हळूच आजीच्या कानात विचारलं. आजीनं मानेनच हो म्हणून सांगितलं. आजी, वर म्हणजे नवरा, मग वरात म्हणजे नवऱ्यात का? हे ऐकल्यावर आजोबा एकदम मोठ्यानं हसले. अहो हसताय काय, बरोबरच आहे की तिचं. हा अर्थ तर आपल्याही डोक्यात आला नाही आजवर. आणि मनू, या एका शब्दाचे पुन्हा दोन वेगळे अर्थ निघतात बर का. तू म्हणतेस तसं वरात म्हणजे नवऱ्यात आणि दुसरं वरवधूची वाजत गाजत काढलेली मिरवणूक म्हणजेही वरात. परंतु तुझा पहिला शब्द होता वर, त्यावरच आपण आता बोलूया. आजी पाण्याचे ग्लास तिला आणि आजोबांना देत म्हणाली. हो चालेल, नवरा झाला, मिरवणूक झाली, अजून कोणत्या अर्थानं वापरतात वर? सांगते, आधी तू सांग, पंखा कुठे फिरतोय? वर म्हणजे आपल्या डोक्यावर. बघ, मिळालं की नाही उत्तर. आता इथे वर म्हणजे उंचावर किंवा उंच ठिकाणी. अरे हो की, हे तर अगदीच सोपं आहे. अजूनही आहे. भाजीवाल्याने पाव किलो मिरच्या मोजून दिल्यावर आणखी 4 वर टाकल्या. इथे वर म्हणजे जास्त किंवा अधिक. शंकरानं रावणास वर दिला, इथला वर म्हणजे आशीर्वाद, बरोबर? अर्थ समजत चालल्यामुळं मनूनं एक उदाहरण सांगितलं. बरोबर, याचा अर्थ आशीर्वाद किंवा वरदानही होतो बरं का. आणि तुमच्या पुस्तकात किंवा पेपरमध्ये लिहिलेलं असतं बघ, वर दिल्याप्रमाणे किंवा वर सांगितल्याप्रमाणे म्हणजे काय? काय? मनून विचारलं. म्हणजे प्रश्नात किंवा उतार्यात आधी सांगितल्याप्रमाणे. ओके. आणि तुमच्या निकालाच्या वेळी मार्क्स आणि पास नापास याशिवाय कार्डावर काय लिहिलेलं असतं आठवतंय का? हो, पास झालो तर शेवटी लिहिलेलं असतं वरच्या वर्गात गेला, म्हणजेच इथं पुढच्या या अर्थानं वर आला. भारीच की. अजूनही भारी आहे ते पद किंवा हुद्दा या अर्थानं वर येतो तेव्हा. तो कसा काय? वरच्या साहेबांनी सांगितलंय किंवा वरून ऑर्डर आहे. इथे वर म्हणजे हुद्द्यानं मोठी असलेली व्यक्ती. असंच आणखीन एक सांगायचं झालं तर एखादा राजा गेल्यानंतर गादीवर कोण बसणार असा प्रश्न उपस्थित होतो. इथं वर हा शब्द नंतर या अर्थानं वापरला जातो. आजीनं आणखी माहिती दिली. बापरे, काना मात्रा वेलांटी नसलेला हा दोन अक्षरी शब्द, पण त्याचे किती अर्थ आजी. हो ना, कधी अशा अर्थानं ऐकलंयस का बघ. हं, आम्हाला जेवायला बोलवलं आणि वर भांडी सुद्धा घासून घेतली. इथे वर म्हणजे शिवाय, खेरीज. आजीनं आणखी एक सिक्सर मारला. बस आजी आता, नाहीतर हा वर माझ्या डोक्याच्या वरवर जाईल.
नाही हं मनू, आता हा शब्दप्रयोग चुकीचा वापरलास तू. कारण वर हा शब्द सलग दोन वेळा आला तर वेगळा अर्थ होतो. तो म्हणजे स्पष्टपणे किंवा सहज बघितलं तर. पण डोक्यावर जातोय म्हणजे काहीच कळत नाहीये. आजीनं हे सांगितल्यावर मात्र मनूची सहनशक्ती संपली. आजी अशी एक हाक मारल्यावर मात्र आजीनं वर पुराण संपवलं. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule, वाचन ऐश्वर्या बेहरे.